श्री स्वामी समर्थ गोरमवली गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे नियम पारायण काळात सात दिवस खालील अन्न खावे एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती दोन पालेभाजी खाऊ शकतात ज्यात लाल मीठ हिरवा माठ राजगिरा पालक करडई कोथिंबीर कडीपत्ता तीन फळभाज्या खाऊ शकतात बटाटा टोमॅटो फ्लावर कोबी घोसाळ म्हणजे गिलके ढोबळी मिरची हिरवी व लाल मिरची तोंडले गाजर सुरण रताळे सर्व फळे खाऊ शकतात कडू वर्ज तेल सूर्यफूल व करडई तेल वापरू शकतो शेंगदाणा तेल सोयाबीन तेल वापरू नये सहा मध्ये हळद लाल मिरची जिरे खाऊ शकतात गरम मसाला कोरणा मसाला वर्ज सात दूध दही ताक कढी खाऊ शकतात आठ पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात शिंगाडापीठ बटाटे रताळे साबुदाणा राजगिरा खाऊ शकतात नऊ वर्ज्य धान्य कडधान्य शेंगदाणे डाळी खाऊ नये गवार वांगे कारले वाल शेपू मेथी कांदापात लसूण कांदा मोहरी वरण भात वर्ज दहा चहा कॉफी घेऊ शकतात अकरा पित्तकारक पदार्थ वातकारक भाज्या बाहेरचे पदार्थ मैदा खाऊ नये स्वामी समर्थ गुरुमावली